धुक्यामुळे विमानांना होणारा विलंब, विमान रद्द होत असल्याची घोषणा याबाबतची माहिती मिळवण्यासाठी प्रवाशांनी विमानाचे तिकीट आरक्षित करताना पॅसेंजर नेम रेकॉर्ड अर्थात पीएनआरमध्ये आपला मोबाईल फोन क्रमांकही नमूद करावा, अशी सूचना एअर इंडियाने केली आहे. थंडीच्या मोसमात धुक्यामुळे अनेक विमानांचे वेळापत्रक कोलमडते. सध्या दिल्लीतील धुक्यामुळे पुणे दिल्ली विमान सेवेवरही परिणाम झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर एअर इंडियाने प्रवासी आणि ट्रॅव्हल एजंटांसाठी फॉग ॲडवायझरी जारी केली आहे. प्रवाशांनी विमानाचे तिकीट ट्रॅव्हल एजंट किंवा अन्य कोठूनही आरक्षित केले तरी पीएनआरमध्ये आपला मोबाईल फोन क्रमांक तसेच ज्या ठिकाणाहून आणि ज्या ठिकाणी प्रवास करणार तेथील लँडलाईन दूरध्वनी क्रमांक नमूद करावेत. पीएनआरमध्ये मोबाईल फोन क्रमांक नमूद केल्यास विमानाला उशीर होणार असेल, ते रद्द होणार असेल किंवा वेळापत्रकात बदल असेल तर त्याबाबतची माहिती थेट प्रवाशाला एस एम एस वर पाठवणे शक्य होते, असे फॉग ॲडवायझरीत म्हटले आहे. प्रवाशांनी घरातून निघण्यापूर्वी आपल्या विमानाच्या वेळापत्रकाबाबतची माहिती एकदा तपासून पाहावी, त्यामुळे विमानतळांवर विनाकारण होणारी गर्दी टळू शकेल, अशी सूचनाही करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या प्रवाशांसाठी कॉल सेंटर क्रमांक एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक चार शून्य सात या क्रमांकावर मराठी, हिंदी, तमिळ, गुजराती आणि इंग्रजीमध्ये माहिती मिळू शकेल.